डायरी डायरी। डायरी। नमस्कार मी सायली क्राईम डायरी न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात अशाच ताज्या चिंचवड येथे के एम टी आग दहा लाखांचे नुकसान जीवितहानी टळली कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यात चिंचवड ग्रामपंचायत चौकात के एम टी बसला अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याची घटना बुधवारी दुपारी एकच्या सुमारास घडली या दुर्घटनेत बस पूर्णपणे जळून खाक झाली असून सुमारे दहा लाख रुपयांचे नुकसान झाले आहे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही गंगावेश कोल्हापूर ते चिंचवड ही बस विद्यार्थ्यांसह प्रवासी घेऊन चिंचवड येथे पोहोचली प्रवासी उतरल्यानंतर काही वेळातच चालक संतोष बुचडे यांनी बस सुरू करण्यासाठी स्टार्टर मारला मात्र अचानक इंजिन मधून धूर येऊ लागला चौकात उभा असणाऱ्या रिक्षा चालक इम्तियाज शेख यांनी हा प्रकार पाहून चालकाला सतर्क केले चालकाने खाली उतरून तपासणी केली असता शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे आढळले काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले शेजारील पाण्याचा वापर करून आग विझवण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला मात्र यश आले नाही घटनेची माहिती मिळता सरपंच श्रद्धा पोद्दार पोलीस पाटील रवी कांबळे उपसरपंच धन्यकुमार पाटील ग्रामपंचायत सदस्य राहुल सरकार दीपक आणि अन्य सामाजिक कार्यकर्त्यांनी आग विझवण्यासाठी मदत केली मात्र आगीचा भडका अधिकच वाढत होता त्यानंतर पोलीस पाटील रवी कांबळे यांनी कोल्हापूर महानगरपालिकेच्या अग्निशामल दल आणि गांधीनगर पोलिसांना घटनेची कल्पना दिली काही वेळातच अग्निशामन दलाचे जवान आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ हे घटनास्थळी दाखल झाले अग्निशामन दलाच्या जवानांनी तब्बल दोन तास अथक परिश्रम करून आगीवर नियंत्रण मिळवले या घटनेत बस संपूर्ण जळून खाक झाली के एम कॅश अधीक्षक नितीन पवार वाहतूक निरीक्षक सुनील जाधव आणि वर्क मॅनेजर दीपक पाटील यांनीही या घटनास्थळी भेट दिली घटनेच्या वेळी ग्रामपंचायत चौकात मोठी गर्दी जमली होती ग्रामस्थांनी प्रशासनाला मदत करून आग विझवण्यासाठी प्रयत्न केले सुदैवाने प्रवाशांना वेळेत बाहेर काढल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही या आगीत बस पूर्णपणे नष्ट झाली असून प्राथमिक अंदाजानुसार के एम सुमारे दहा लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे सांगितले जात आहे या दुर्घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली आहे बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला ला करा शेअर करा आणि कमेंट करा धन्यवाद